मी संतोष साठे, Santosh katha या माझ्या यूट्यूब चॅनेलवर भोमक्या अण्णाभाऊ साठे लिखित कथा सादर करीत आहे, अभिवाचन करत आहे. भोमक्या, तुझं नाव भोमक्याच ना? हरी हरी, ते माले काय ठाऊक. तुला मुलं किती आहेत? दोन. हरी हरी. तुझी बायको कुठं आहे? हरी हरी, माले माहीत नाही. तुझं लग्न कधी झालं? हरी हरी, माले माहीत नाही. सर्व कैदी भोमक्याला प्रश्न विचारीत त्याच्या भोवती गर्दी करून बसत असत आणि भोमक्या भेकड हास्य करीत उत्तर देत असे. तोही आम्हाबरोबर अमरावती तुरुंगात कैदी होता. अगदी घरबशासारखा रंग, ठेंगूपण, मोठे लठ्ठ शरीर, आखूड नाक, किडकिडीत पाय, मोठे नगाऱ्यासारखे पोट, तेही बेडकीसारखे पोटासारखे ढिरढिरीत. तो उभा राहिला म्हणजे भोपळ्यात काटक्या रोवल्याप्रमाणे त्याचे पाय दिसत. डोकीला जटा, उंचच्या उंच हातभर लांब टोपी आणि तेवढीच लांब दाढी, नेसायला फक्त एक लंगोटी. चेहऱ्यावर सर्वत्र केसच केस, फक्त डोळे तेवढे दिसत. तो तालबद्ध चाले आणि चालताना त्याचे सर्वांग थरथरत असे. जेलचे जेवण येईपर्यंत तो खिन्न होऊन बसत असे. तोपर्यंत तो कोणाशीच बोलत नसे आणि एकदा का जेवण आले की उठून गप्प जेवण करी. मग मात्र त्याची वाचा उघडल्यासारखी होई. मग तो चेकाळून गप्पा ठोकी अथवा आपल्या भसाड्या आवाजात नामस्मरण करू लागे. त्याचा आवाज म्हणजे पिसाळलेल्या वाघाचे गुरगुरणेच वाटे. त्याच्या बोलण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत बसत असू. तो क्वचितच बोले, त्यामुळे आम्हाला फार वाईट वाटे. जरा एखाद्या वेळी तो बोलला की सारा तुरुंग खदाखदा हसायचा. पण स्वारी बोलत नसे आणि त्याला लहर आली की ते अभंग सुरू होई. ठायीच बसून करा चित्त दुमदुमली पंढरी, नामा म्हणे तुकाराम तुकाराम, जनाबाई मुक्ताबाई भागुबाई राधाबाई, तुका म्हणे इत असावा जातीचा, येरा गबाळाचं काम नाही. मग सर्व हसत बसायचे.
त्यामुळे भोमक्या साऱ्यांना फार आवडे. सर्व कैदी दोन रांगांनी रांगांनी उभे राहत. मग तुरुंगाधिकारी मिस्टर घोटाळे आमची पाहणी करीत. तेव्हा कैदी आपल्या तक्रारी सांगत. एकदा आमची रांग उभी होती. भोमक्या माझ्या शेजारी उभा होता. घोटाळे ऐटीत इकडे तिकडे पाहत निघाला. साहेब, भोमक्या खाकरून घसा साफ करीत म्हणाला. का, काय रे? घोटाळेने उभे राहून पुच्छा केली. मी असा भोपळ्यासारखा किती दिवस उघडा राहू? भोमक्याने तक्रार गुदरली. सर्व कैदी हसू लागले. म्हणजे काय रे? घोटाळेने विचारले. नव्हं, मी घरावर भोपळा पिकल्यासारखा पिकू लागलो. माझा रंग काळा काळा होता तो पिवळा होतोय साहेब, भोमक्या म्हणाला. मला हसे आवरेना. सर्वत्र हास्यकल्लोळ उठला. जो तो आपले हसणे दाबून धरण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु जमत नव्हते. भोमक्या मात्र निर्विकार चेहरा करून स्थितप्रज्ञासारखा उभा होता आणि घोटाळे कावराबावरा होऊन माकडाप्रमाणे पाहत होता. त्याला काहीच काहीच कळत नव्हते. काही कैदी आपल्या गुडघ्याला हात देऊन हसत होते. घोटाळे गोंधळून गेला. त्याला कैद्यांची चीड आली. तो संतापला. खामोश! घोटाळे मोठ्याने ओरडला आणि लष्करी ऐटीत मागे हटला. पण त्याचा पाय घसरून तो आदळला आणि भोमक्याही हसू लागला. त्याने मांजरासारखा जबडा पसरला आणि जांभया दिल्याप्रमाणे तो करू लागला. त्याच्या त्या हसत्या उताराकडे पाहून पुन्हा हास्यकल्लोळ उठला. घोटाळे बिथरला. मी म्हणतो खामोश! घोटाळे ओरडला. सर्वत्र शांतता प्रस्थापित झाली. हं, काय रे? घोटाळेने भोमक्याला सवाल केला. मले अंगात घालाय काय द्या की. ऑफिसमध्ये काय जप्त केलेलं आहे का? माझा एकतारा ठेवून घेतलाय. बाकी कपडे नव्हते. मग काय घेणार? ही लंगोटी काय त्यांनी घेतली नाय. आणि घेऊन तरी काय करणार ते? भोमक्याने आपल्या लंगोटीकडे बोट करून म्हटले. पुन्हा सर्वत्र हस हसे फस उफाळले आणि घोटाळे रागारागाने चालता झाला. थोड्याच वेळात एक वॉर्डर आला.
त्याने एक चड्डी व बंडी आणून दिली. भोमक्याला आनंद झाला. जन्मात कधी त्याला नवी करकरीत चड्डी-बंडी मिळालीच नव्हती. मायले, ही लंगोटी आता फेकतो, तो पुटपुटला. सहाची घंटा झाली. आम्ही बराकीत बंद होण्याची वाट पाहत होतो. बंद होणे आम्हाला सर्वांना मुळीच आवडत नसे. पण त्याशिवाय गत्यंतर नसे. आम्ही बंद झालो. भोमक्या काखेत चड्डी-बंडी घेऊन आत आला. त्याला ते अंगात घालायची घाईच झाली होती. आज तो खूश दिसत होता. त्याने आपला पोशाख बदलण्याचे काम सुरू केले. माझे किंवा कोणाचे लक्ष तिकडे नव्हते. पाटील, हे मला कसं दिसतं? भोमक्याने मला विचारलं आणि पुन्हा हास्याचे फवारे उडाले. कैदी लोळू लागले. भोमक्याची बंडी छातीत तंग बसली होती. लहान मुलीची चोळी एखाद्या मोठ्या बाईने घातल्यासारखी ती दिसत होती. त्यामुळे त्याला खोड्या खोडा घातल्यासारखे होऊन तो आपले हात वर करून उभा होता आणि चड्डीनेही तोच प्रकार केला होता. तिनेही तिनेही त्याच्या मांड्यांना घट्ट मिठी मारली होती. भोमक्याला कोलदांडा बसल्यासारखे झाले होते. वाघरीत ससा अडकावा तसा तो अडकला होता. त्याला श्वास घेणे जड झाले होते. तो गिरके घेऊ लागला. सभोवती कैदी हसत लोळत होते. एखाद्या मांजराने दुधाच्या आशेने गाडग्यात डोके घालावे आणि शेवटी त्याचे मुंडके अडकून बसावे तसा भोमक्या अडकला होता. थोड्या वेळाने तो खाली कोसळून पडला आणि धडपडू लागला. दम तोडून तो कण्हू लागला. परिस्थिती खरोखरच बिघडली असून भोमक्या धोक्यात आहे हे जेव्हा सर्वांच्या लक्षात आले तेव्हा दोन पठाण कैदी उठले. खाटीकाने बकऱ्याची सागळ उपसल्याप्रमाणे भोमक्याच्या अंगातील बंडी त्यांनी उपसून काढली. दुसऱ्या दोघांनी त्याचप्रमाणे त्याची चड्डी उपसली. भोमक्याची मुक्तता झाली. त्याने सुटकेचा निःश्वास टाकला. तो दीर्घ धापा टाकीत पडून राहिला. त्याचे ते प्रचंड पोट मंद गतीने एखाद्या भात्यासारखे उठबस करू लागले. त्याच्या डोळ्यांत निराशा भरली. आम्ही कैद्यांचे हसे पळून गेले. ज्या खोलीत भारताचे माजी गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालाचारी हे एकेकाळी शांत चित्ताने भारतीय उन्नतीचे व पुरातन संस्कृतीचे ग्रंथ वाचत होते, त्या खोलीत भारतीय संस्कृतीचा वारसदार भोमक्या निपचित पडला होता. चंड बंडीने त्याची खोड मोडली होती.
बाहेर अंधार नाचत होता. भकास तुरुंगाच्या भिंती पहारा देत उभ्या होत्या. सर्व काही बंद झाले होते. जणू निसर्गाची सर्व हालचालसुद्धा तेथे बंद पडली होती. तेथे बोलणे बंद होते, चालणे बंद होते, गाणे बंद होते. तेथे नजरेने धावणेही बंद होते. सर्व स्थिरचर बंद होते. फक्त कठोरता, दहशत, भेसूरता, क्रूरता यांचे साम्राज्य नांदत होते. भयाण भिंतींच्या कब्जात हजारो निर्जीव निर्बल पडले होते. तेथे बालकांचे कोमल रडे, स्त्रियांचे मधुर बोलणे, पाखरांचे किलबिलणे अथवा कोंबड्यांचे आरवणे ऐकू येणे शक्य नव्हते. तासातासाला साठ कैदी ऑलबेल अशी कर्कश आरोळी यायची. जेलच्या मध्यभागी असलेल्या मनोऱ्यावर प्रचंड घंटा दणादण होती दणाणत होती. तिचा आवाज दूरपर्यंत जात होता. बराकीच्या बाहेर व्हरांड्यात पहारेकरी आपले पाय आपटीत पहारा करीत होते. सर्व कैदी निर्धास्त निजले होते. काही जण तालबद्ध घोरत होते. पाटील, तुम्हाला नीज का येत नाही? भोमक्याने प्रचंड जांभई देऊन प्रश्न केला. नाही, मी विचारात पडलो आहे, मी उत्तरलो. मायले, माले पण नीज येत नाही, त्याने तक्रार केली. भोमक्या, तू जेलात कसा आलास? मी विचारले. त्याने एक दीर्घ श्वास निश्वास सोडला. तुम्ही कसे आलात? त्याने मला उलट सवाल केला. मला पोलीस पोलिसांनी आणलं म्हणून मी आलो, मी म्हणालो. तुम्हाला जसं आणलं तसेच माले पण आणले त्यांनी. नंतर त्याने आपला संपूर्ण इतिहास सांगितला. परंतु आपली जात कोणती, गाव कोणते, बापाचे नाव काय, यापैकी त्याला सांगता येत नव्हते. भोमक्या माणूस होता. त्याच्या शरीराची ओबडधोबड, बेढब रचना ही मुळी प्रतिष्ठेच्या बुरख्याखाली वावरणाऱ्या समाजाचे अंतरंग टाहो फोडून जाहीर करत होती. त्याने कामगार होण्यासाठी नागपुरापासून मुंबईपर्यंत दौड मारून प्रत्येक ठिकाणी कामाचा शोध घेतला. जेथे जेथे त्याला जाता आले तेथे तेथे त्याला काम मिळाले नाही. त्याची दरिद्री आकृती पाहूनच त्याला उपेक्षेने हाकलून लावण्यात आले.
मग तो भीक मागू लागला. दारोदार जाऊन भाकरी मागू लागला. भाकरी मागून जगू लागला. काही ठिकाणी तो कपडेही मागून घेऊ लागला. काही काळ त्याचे ठीक चालले. पण पुन्हा कठीण वेळ आली. त्याच्या लक्षात आले की आपण कपडे मागून चूक करीत आहोत. कारण जेव्हापासून मागून मिळवलेले कपडे तो आपल्या अंगावर घालू लागला तेव्हापासून ते कपडे फाटून जाईपर्यंत त्याच्यावर कठीण प्रसंग येऊ लागला. ज्या त्या दारात लोक त्याला खालवर पाहू लागले. चांगला कापला तर तुझे दोन हात हो दोन होतील. काम कर. हे तुला हातपाय नाही? झोकात कपडे करून भीक मागतोस, जा पुढे. असे नाना तऱ्हेचे प्रश्न लोक करू लागले आणि त्यामुळे त्याच्या पोटावर कठीण प्रसंग येऊन ती उपाशी मरू लागला. आपण जितके दळभद्री राहू तितकेच आपण जास्त दिवस जगू, नाहीतर मरून जाऊ. आपल्याला कोणीही रोटी देणार नाही. मग हे कपडे कशाला घाला? आणि जर हे पोट भरायचे आहे तर अंगभर कापड नसले म्हणून काय झाले? कापड मागून अंगावर घालावे तर भाकरी मिळणार नाही आणि भाकरी मिळवायची तर कपडे घा चालणार नाहीत. आपण दोहोतून एक पसंत केले पाहिजे. दोन्हीही आपण उपभोगू शकत नाही, कारण आपण भिकारी आहोत. जर आपण माणसांप्रमाणे माणूस असतो तर नक्कीच आपल्याला काम मिळाले असते. पण आपण माणूसच नाही म्हणून तर आपल्याला काम नाही आणि काम नाही म्हणून अन्न नाही आणि अन्न नाही म्हणून आपण भीक मागतो. आणि भीक मागायची तर कपडे कशाला? भिकारी का वापरतो कपडे? मग त्याला भीक कोण घालील? त्याने नांगडी उघडीच राहिले पाहिजे. भोमक्या विचार करीत फिरत होता. त्याने एक जर्मली पातेले मिळवले. त्याला भोकं पाडून त्यात दांडी घातली आणि त्याला एक तार लावून त्याचा ताऱ्या केला. मनात येईल व जे कुठे ऐकले असेल तो ते गाव तसे गाऊ लागला. दिवसभर भीक मागून संध्याकाळी एका धर्मशाळेत राहू लागला. एका लग्नाच्या जेवणात भोमक्याला एके दिवशी पुष्कळ जेवण मिळाले.
ते घेऊन तो त्या धर्मशाळेत येऊन बसला. अंधार गडद पडला होता. डोळ्यात बोट घातले तरी दिसत नव्हते. तो अधाशाप्रमाणे चाचपडून ते अन्न पोटात भरीत होता. तेथे दिवा नव्हता, पाणी नव्हते, कोणीही नव्हते. फक्त त्याच्या तोंडाची मचमच होत होती. तो रंगात येऊन खात होता. मला थोडी भाकर देता का? एका स्त्रीचा आवाज आला. ए, कोण तू? भोमक्याने अंधारात डोळे फाडून पाहत विचारले. मी भिकारी आहे. अंधारातून आवाज. हो, पण गडी माणूस की बायको? त्याने आपल्या जबड्याची धावपळ थांबवून प्रश्न केला आणि तसा तो स्तब्धपणे उत्तराची वाट पाहत राहिला. बायको माणूस. भोमक्या पुटपुटला. त्याच्याने पुढे बोलवेना. कारण ए जा, काम कर असे तो म्हणू शकत नव्हता. त्याने विचार केला आणि एका भाताची बचक भरली. ए, कुठे आहेस तू? तो गुरगुरला. मी इथे आहे, वाढा. त्याने भात दिला. त्यांची जेवणे झाली. ए, तुझं नाव काय? भोमक्याने विचारले. सुंदरी. आज काहीच मिळालं नाही, सुंदरी म्हणाली. बर, उद्यापासून माझ्याबरोबर ये. येशील? हो हो, पण तुमचं नाव काय? माझं नाव भोमक्या. निज आता. त्या दिवसापासून भोमक्या आणि सुंदरी भीक मागू लागली. भीक मागत मागत त्यांना दोन मुले झाली. एकदा भोमक्या एका धर्मशाळेत उतरला. दिवस थंडीचे होते. सुंदरी व मुलांना धर्मशाळेत ठेवून तो एकटाच बाहेर पडला. त्याने ताऱ्याची तार चढवून दिली. थंडीने कुडकुडत तो भीक मागू लागला. त्याचा अभंग सुरू झाला. थंडीचे त्याला चटके बसत होते. पातेल्याच्या तारा बरळत होता आणि तोंडात येईल त्या देवांची तो नावे घेत होता. एका घरातून एक श्रीमंत माणूस बाहेर आला. त्याने भोमक्याचा तो भयंकर अवतार निरखून पाहिला आणि कनवटीचे दोन पैसे काढून भोमक्याला दिले. भोमक्याला आनंद झाला. त्याने त्या धनिकाला धन्यवाद दिले. पुढे भोमक्या रोज त्या भिक्षेची आपल्या भिक्षेची सुरुवात त्या दयाळू गृहस्थाच्या दारातून करू लागला.
एक, दोन आणि तीन दिवस गेले. चौथ्या दिवशी तो दयाळू माणूस एक निर्दयी बनला. त्याने चिडून भोमक्याला लाथ मारली आणि जर पुन्हा इथं पाय ठेवशील तर ठार मारीन अशी धमकी दिली. भोमक्याला त्या माणसाबद्दल आश्चर्य वाटले. त्याने त्या दारात पुढे कधीच जायचे नाही असे ठरवले. आणि त्या दिवसाच्या प्रकरणानंतर दुसऱ्या दिवशी भोमक्यावर भयंकर प्रसंग आला. भोमक्या भीक मागून आला होता. सुंदरी आणि त्याची दोन मुले बसली होती. त्यांना आनंद झाला होता. रोज जेव्हा भोमक्या भिक्षेहून येई तेव्हा त्यांना आनंद होई, कारण तो बारा घरचे बारा प्रकार आणी आणि ते आपल्या कच्च्या बच्च्यांना देई. आजही त्याने पुष्कळ काही आणले होते. तो झोळीत हात घालून एक एक वस्तू काढून देत होता. पोरे मिटक्या मारीत खात होती. अंधार पडत होता. रात्र जणू डोळे झाकीत होती. सर्व काही अंधाराच्या उदरात विलीन होत होते. लांबवर सर्वत्र दिवे लुकलुकत होते. मधून मधून माणसांचे आवाज ऐकू येत होते, पण धर्मशाळेत कोणीही मोठ्याने बोलत नव्हते. कोपऱ्यात कोपऱ्यात भिकारी बसून कुजबुजत होते. त्यांच्या सभोवती अंधार पसरला होता. त्यांच्या डोळ्यात, त्यांच्या पुढ्यात सर्वत्र अंधकारच होता. अंधाराशिवाय तेथे दुसरे काहीच दिसत नव्हते. जणू हे जग अंधाराच्या गटांगळ्या खात आहे असा भास होत होता. अंधारातच वारे सळसळत होते. अंधारातच थंडी दात खात होती. अंधारातच चिलटे गुणगुणत होती आणि अंधारातच भोमक्याची मुले जेवत होती. एकदम त्या अंधारात बॅटरी लखलखल्या, शिट्या वाजल्या आणि बुटांचा खडखडाट झाला. क्षणभर ती धर्मशाळा थरारली. सर्व भिकारी गर्भगळीत झाले. भोमक्याची पोटे भेदरून पोरे भेदरून आपल्या आईच्या पदराआड दडली. धर्मशाळेत बेसुरता शिरली. हाच तो, एकजण ओरडला. सर्व बॅटऱ्यांचा चकमकाट भोमक्यावर स्थिर झाला. भोमक्या उठून उभा राहिला. त्याच्या खांद्याला त्याच्या तारा लोंबत होत्या. त्याच्यावर दहा बारा धिप्पाड माणसांनी झडप घातली आणि त्याला क्षणात ओढीत बाहेर काढले. दुसऱ्या क्षणी सर्वत्र शांतता पसरली. भोमक्याला मेलेले कुत्रे ओढल्याप्रमाणे त्याला ओढीत चालवले. त्याची धडपड बारीक आवाजात ऐकू येत होती. तीही क्षणात बंद झाली. त्याची पोरे रडू लागली. सुंदरी रडू लागली आणि सर्व कोपऱ्यात दडलेले ते जीव बोलू लागले.
त्याच वेळी भोमक्या प्रकाशात उभा होता. सर्वत्र विजेचे दिवे जळत होते. मोठमोठे पोलीस अधिकारी बसले होते. भोमक्या पोलादी बेड्यांनी जखडला होता जखडला होता. पहिले दोन दिवस रोज दोन दिडक्या दान देणारा दयाळू महात्मा एका खुर्चीवर बसला होता. भोमक्या खिन्न झाला. तो मनात म्हणू लागला, हाच तो दयाळू माणूस. यानंच मला दोन दिवस दोन दोन पैसे दिले. तिसऱ्याच दिवशी लाच देण्याची धमकी दिली. आता हा काय करणार आहे आपलं? त्याला काहीच कळत नव्हते. सर्कल साहेब, हाच तो माणूस. हा त्या दिवशी सकाळी आला आणि संध्याकाळी दरोडा. तो श्रीमंत गरजला. ठीक. मग हा भिकाऱ्याच्या वेशातील दरोडेखोर आहे तर? अटक करा याला. सर्कल साहेबांनी हुकूम केला. भोमक्या कैदी झाला. आणि आता तो माझ्या शेजारी पडला होता. तो बोलत बोलत निजला. मी मात्र विचार करीत पडलो होतो. मी या भांडवली जगाकडून न्यायाची अपेक्षा मुळीच करत नव्हतो. मला याचा अनुभव आला होता. मीही भयंकर आरोपाखाली कैदी झालो होतो. मी याचा विचार करत होतो तो भोमक्याचा आणि त्याच्या नावाचा. भोमक्या माणूस आहे, पण समाजात त्याचे स्थान काय? आणि मराठी भाषेत त्याच्या नावाचा अर्थ काय? ते कुठल्या भाषेतील नाव आहे? हे कशापासून उत्पन्न झालं? मला काहीच उलगडा होत नव्हता. बाहेर प्रचंड घंटा घणघणत होती. कॉलबेलची आरोळी दिली जात होती. जणू काय तासातासाला त्या क्रूर दहशतीची जाणीवच करून दिली जात होती. मला झोप येत नव्हती. मला त्या नावाचा अर्थ लागेना. मी चिडलो. स्वतःचीच मला चीड आली. मी पुष्कळ मराठी पुस्तके वाचली होती. बरेच शब्दकोश पाहिले होते. पण त्याच्या व त्याच्या नावाचा अर्थ लागला नव्हता. काही नाही. भारतीय संस्कृतीचा टेंबा मिरवणाऱ्या डोकीत भारतीय गुलामगिरीने आणि दारिद्र्याने घातलेला धोंडा म्हणजे भोमक्या. मी संतापून पुटपुटलो. घोंगडीत डोके खुपसून मेल्यासारखा पडलो. धन्यवाद.